ध चा मा कसा करायचा हे राजकारण्यांना चांगलं माहीत आहे. शनिवारी राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या एका विधानावरून वाद रंगवण्यात आला. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल त्यांनी केलेल्या एका विधानाचा काही भाग दाखवून गैरसमज पसरविण्यात आला. आयतं कोलीत सापडल्यानंतर विरोधकांनीही या मुद्द्याला हवा दिली. अखेर महायुतीचे काही नेते व स्वतः मंत्री विखे पाटलांना या वक्तव्याचं स्पष्टीकरण द्यावं लागलं. नेमकं काय होतं ते विधान, कसा सुरू झाला वाद, हाच विषय आपण समजून घेऊयात. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. राज्यात व जिल्ह्यात सध्या निवडणुकांचे वारे वाहू लागले आहे. नगरपालिका व नगरपंचायत निवडणुकांमध्ये सर्वच पक्ष कामाला लागले आहेत. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा मुद्दा सध्या सर्वात जास्त चर्चेत आहे. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांना पुन्हा उभं करण्यासाठी सरकारने सर्वतोपरी प्रयत्न सुरू केले आहेत. अगोदर नुकसानीचे पंचनामे करून सरकारने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणून काही मदत दिली. त्यातून शेतकऱ्यांची दिवाळी साजरी झाली. आता रब्बी हंगामालाही सरकार हातभार लावत आहे. पेरणीसाठी सरकार हेक्टरी 10,000ची मदत देणार आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांचा महायुतीवरील विश्वास वाढताना दिसत आहे. हेच लक्षात घेऊन राज्याच्या राजकारणात आता मंत्र्यांच्या विधानावरून महायुतीला गोत्यात आणण्याचे प्रकार सुरू असल्याचा आरोपही होऊ लागला आहे. राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी शेतकऱ्यांबाबत केलेल्या एका विधानामुळे सध्या वाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला गेला. विखे पाटलांच्या विधानाचा काही भाग दाखवून तो व्हायरल करण्यात आल्याचा आरोप सध्या होऊ लागला. याच व्हायरल विधानानंतर शेतकऱ्यांमध्ये नाराजी पसरली आणि विरोधकांनीही जोरदार टीका सुरू केली. वाढत्या वादानंतर स्वतः विखे पाटलांनी या वक्तव्यावर स्पष्टीकरण देत गैरसमज दूर करण्याचा प्रयत्न केला. विखे पाटील नेमकं काय म्हणाले ते आपण पाहू. एका कार्यक्रमात बोलताना विखे पाटील म्हणाले होते की आधी सोसायटी काढायची, मग कर्ज घ्यायचं, नंतर ते माफ करून घ्यायचं आणि पुन्हा नवीन कर्ज मागायचं, हे वर्षानुवर्षे सुरू आहे, त्याची चिंता नाही. महायुती सरकारने शेतकऱ्यांची 100% कर्जमाफी करायचं जाहीर केलं आहे. शेतकऱ्यांचं कर्ज आम्ही माफ करणार आहोत. हे वक्तव्य चांगलं चर्चेत आलं. महायुती विरोधकांनी या भाषणाचा फक्त पहिला भाग दाखवत विखे पाटलांनी शेतकऱ्यांविरोधात वक्तव्य केल्याचा अपप्रचार केल्याचा आरोप महायुतीने केला. स्वतः विखे पाटलांनीही याबाबत स्पष्टीकरण दिलं. ते म्हणाले, माझ्याच वक्तव्याचा विपर्यास केला गेला. निवडणुका आल्या की सोसायट्याचं कर्ज काढलं जातं, त्यातून कोणतीही उत्पादकता होत नाही, त्यामुळे कर्जबाजारी होऊन कर्जमाफी मागायची असं चक्र सुरू आहे. विरोधकांना केवळ कर्जबाजारीपणा हा मुद्दा मिळाला आहे. अनेक वर्षांपासून मी सार्वजनिक जीवनात काम करतोय, मात्र मी कधीही बेताल वक्तव्य करत नसल्याचंही विखे पाटील यांनी म्हटलं आहे. एखाद्या वक्तव्याचा किती विपर्यास व्हावा याचं आश्चर्य वाटतं. ग्रामपंचायत आणि सोसायटीच्या ज्या निवडणुका होतात, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण कर्ज घेतो, मात्र त्यातून कोणती उत्पादकता होत नाही. कर्ज घ्यायचं, पुन्हा कर्जबाजारी व्हायचं आणि पुन्हा कर्जमाफीची मागणी करायची, असं मी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बोललो. आज तीच अवस्था. विरोधकांना फक्त कर्जबाजारी हा मुद्दा मिळाला, असे विखे पाटील म्हणाले. विखे पाटील पुढे म्हणाले, मी अनेक वर्ष सामाजिक जीवनात काम करतोय. मी बेताल वक्तव्य कधी करत नाही. माझा जो पहिला मुद्दा होता तो दाखवला नाही. कर्जबाजारी होतो आणि कर्जमाफी एवढाच मुद्दा पुन्हा आला. संपूर्ण वृत्तांत जर दाखवला असता तर हा मुद्दा आला नसता.
विखे पाटलांच्या विधानानंतर महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनीही स्पष्टीकरण दिलं. ते म्हणाले, विखे पाटलांना वेगळं सांगायचं होतं. आमचं सरकार कर्जमाफी करणार हे विखे पाटलांनी ठणकावून सांगितलं. आतापर्यंत 2-3दा कर्जमाफी झाल्या तरीही शेतकऱ्यांवर कर्ज होत आहे. याबद्दलचा निवडणुकांचा मुद्दा विखे पाटलांना सांगायचा होता, परंतु त्याचा विपर्यास करण्यात आला. त्यांच्या वक्तव्यातून दोन गोष्टी बघितल्या पाहिजे. पहिला मुद्दा म्हणजे शेतकऱ्यांवर कर्ज होणार नाही याबाबत सरकारने काही प्रयोग केले पाहिजेत. समजा कर्जमाफी केली तर त्यानंतर ती होऊ नये म्हणून काय करावं हे विखे पाटलांनी सांगितलं, असं मंत्री बावनकुळे यांनी सांगितलं. मंत्री विखे पाटलांच्या वक्तव्याच्या अर्थाचा अनर्थ झाल्याचा मुद्दा सध्या चर्चेत आला आहे. वास्तविक शेतकऱ्यांची कर्जमाफी महायुती सरकार 100% करणार आहे हा मुद्दाच विरोधकांना आवडला नाही. त्यामुळे तो मुद्दाच बाजूला करून अर्धवट वक्तव्यावर अनर्थाची पोळी भाजली गेली, असंही काहींचं म्हणणं आहे. मित्रांनो, तुम्हाला या वक्तव्याबाबत काय वाटतं हेही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.